अंगणवाडी कर्मचारी यांना सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबत शासनाचा जी आर निर्गमित. तर पाहूया जी आर सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. कोविड एकोणीस संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविड एकोणीसमुळे मृत्यू होणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी यांना सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक दोन हजार तेवीस प्रश्न क्रमांक तीनशे सोळा, नवीन प्रशासन भवन, तिसरा मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई चाळीस डबल झिरो बत्तीस, दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय संदर्भातील क्रमांक एक येथील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकोणतीस मे दोन हजार वीस रोजी अन्वये कोविड एकोणीस सं संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविड एकोणीसमुळे मृत्यू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना विमा कवच सानुग्रह सहाय्य लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार कोविड विषय कर्तव्यावरील सर्वेक्षण, शोध, मागकामा, प्रतिबंध, चाचणी, उपचार दरम्यान कार्य इत्यादी कर्मचाऱ्यांना मृत्यू सर्व प्रकरणी पन्नास लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदी अनुसरून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी संदर्भ क्रमांक दोन ते चार येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावावर अनुसरून कोविड एकोणीस संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविडमुळे मृत्यू झालेल्या खालील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रकरणी शंभर लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात येत आहे. यामध्ये पुणे जिल्ह्यातील श्रीमती कल्पना भीमराव कांबळे, हिंगोली जिल्ह्यातील श्रीमती विजय शिवराम जाधव, श्रीमती विजय विलास राठोड. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक सक्रिय दोन हजार वीस प्रश्न क्रमांक चार दिनांक एकोणतीस पाच दोन हजार वीसमधील तरतुदीनुसार वरीलप्रमाणे मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसास या संदर्भातील तरतुदी व नियम विचारात घेऊन सानुग्रह सहाय्य अदा करण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. सदर प्रयोजनासाठी प्रयोग प्रत्येकी रुपये पन्नास लक्षप्रमाणे देण्यात एकूण एक कोटी इतका खर्च मागविण्याकरिता खालील विवरणपत्रातील अनु रकमा क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उद्दिष्टामध्ये हा शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे सदोतीस चौदा बहात्तर दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस तसेच वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे चार अन्वये दिनांक सहा आठ दोन हजार अन्वये दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन डब्ल्यू डब्ल्यू महाराष्ट्र गोविंद या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक झिरो दोन दोन झिरो दोन चार शून्य आठ एक सहा एक एक शून्य दोन दोन एक दोन एक तीन शून्य असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने.